नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नरेंद्र डोंगरवार याला टेकू शेंडे याची फोनवरून अश्लील शब्दात धमकी, वाळू वाहतूक संदर्भात ठराव मंजूर केला व वृत्तपत्रात बातमी दिली म्हणून जबाबदार धरीत दिली धमकी, नरेंद्र डोंगरवार यांचा आरोप. तालुक्यातील रेंगेपार ग्रामपंचायतीने अवैधरित्या वाळू वाहतुकीवर कारवाई करण्यासंदर्भात एक ठराव मंजूर केल्याने डोंगरगाव खजरी येथील एका वाळू व्यावसायिकाने वृत्तपत्रात बातमी दिल्याचा राग मनात धरून एका व्यक्तीला अश्लील शब्दाचा वापर करीत भ्रमणध्वनीवरून धमकी दिली आहे. तसा त्या संदर्भात एक ऑडिओ देखील व्हायरल झाला आहे. तालुक्यातील वाळू माफियांची आता मुजुरी वाढली असून सामान्य माणसाला याचा त्रास सहन करावा लागत आहे. असे असले तरी तालुक्यातील महसूल विभाग आणि पोलीस विभाग मात्र बग्ग्याच्या भूमिकेत असल्याचे चित्र आहे. कारण पावसाने विश्रांती देताच तालुक्यातून पुन्हा रेती चोरीचे सत्र सुरू झाले आहे. प्रकरण असे आहे की सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम रेंगेपार ग्रामपंचायतने उपस्थित नागरिकांच्या एकमताने गावातून होत असलेल्या अवैधरित्या वाळू वाहतुकीवर कारवाई करण्यासंदर्भात आमसभेत सर्वांच्या संमतीने ठराव मंजूर केले होते. गाव तंटामुक्ती समितीचे सदस्य नरेंद्र डोंगरवार यांनी दिलेल्या माहितीनुसार ही आमसभा चौदा ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आली होती. रेंगेपार गावानजीक असलेल्या नाल्यातून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळूचे उत्खनन करून वाळूची वाहतूक करणारे वाहन रात्रीला गावातून चालतात, त्यामुळे गावकऱ्यांची झोपमोड होते. परिणामी गावातील नागरिक कैलास डोंगरवार यांनी ग्रामपंचायतमध्ये एक पत्र लावत गावातून होत असलेल्या अवैध वाळू वाहतूक बंद करण्यासंदर्भात ठराव मंजूर करण्यासाठी अध्यक्षांना विनंती केली. या विनंतीला अध्यक्षसह सर्व सदस्य व नागरिकांनी एकमताने मंजुरी देत ठराव मंजूर केला. या संदर्भात महाराष्ट्र केसरी न्यूजच्या वेब पोर्टलवर वृत्त देखील प्रकाशित झाले होते. मात्र वाळू वाहतूक करण्यासंदर्भात ठराव मंजूर केला व वृत्तपत्रात बातमी दिली म्हणून याचा राग मनात धरून गावानजीक असलेल्या एका वाळू माफियांनी नरेंद्र डोंगरवार याला जबाबदार धरीत भ्रमणध्वनीवरून संपर्क करीत अश्लील शब्दाचा वापर करीत धमकी दिली आहे.
असं होते की गावातील वाळू बाहेर इकडे तिकडे न वाळू माफियाला न विकू देता आपली गावातली वाळू गावामध्ये वापरू शकतो, परंतु बाहेर नेता येणार नाही. त्यामुळे काही वाळू माफियांना दणके बसले. त्यामध्ये माझा पण समर्थन होता वाळू बंदीसाठी. तर काही जी लोकं आहेत आपल्या गावा गावामध्ये, त्यांनी जे वाळू माफिया आहेत त्यांच्यावर चाटुगिरी करून माझ्याबद्दल काहीतरी वाईट विचार सांगून चढवून बढवून त्यांना माझ्याबद्दल उकसवलेलं आहे. त्याचा परिणाम असं की खजरी डोंगरगाव येथील टेकू शेंडे म्हणून एक वाळू माफिया आहे, तर त्यांनी मला फोन केला आणि डायरेक्ट धमक्या देत शिवीगाळ उलटं पालटं बोलण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यापासून सीधीशी गोष्ट आहे, त्या जो वागणं आहे, बोलणं आहे, त्याच्यावरून स्पष्ट होते की माझ्या जीव जीवाला धोका होऊ शकते. तरी पण जो ठराव होता हा गाव गावाच्या निर्णयाचा होता. माझा वैयक्तिक याच्यामध्ये काहीही फायदा पण नाही आणि वैयक्तिक समज सहमती पण नाही. ठराव जो काही मंजूर होतो ते पूर्ण गावा मिळून ठराव मंजूर होतो.
नरेंद्र डोंगरवार यांनी दिलेल्या माहितीनुसार ऑडिओमध्ये बोलत असलेली व्यक्ती हे डोंगरगाव खजरी येथील रहिवासी आहेत आणि त्यांचा वाळू चोरीचा व्यवसाय आहे. टिकू शेंडे असे त्यांचे नाव असून त्यांच्यापासून आपल्या जीवाला धोका असल्याचे त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे. तर नरेंद्र डोंगरवार यांनी शेंडे यांच्यावर अनेक आरोप केले आहेत. तर या संदर्भात आपण पोलीस स्टेशनमध्ये त्यांची तक्रार देणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. तालुक्यात वाढत्या गुन्हेगारीला लक्षात घेता अशा मोजोर आणि बंडखोर लोकांना पोलिसांनी तडीपार केले पाहिजे असे मत या निमित्ताने उपस्थित होत आहे. तर त्या व्हायरल ऑडिओ रेकॉर्डिंगमधील काही भाग आम्ही आपल्याला व्हिडिओ बातमीमध्ये ऐकून दाखवत आहोत. त्याचबरोबर या ऑडिओबाबत आम्ही कुठलाही दावा करीत नाही, मात्र नरेंद्र डोंगरवार यांनी दिलेल्या माहितीनुसार हे वृत्त प्रकाशित करण्यात येत आहे, याची वाचकांनी दखल घ्यावी. तसेच त्या संदर्भात टेकू शेंडे वाळू व्यापारी यांच्याशी आम्ही संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की मी त्याला कुठलीही शिवीगाळी दिली नाही, त्याचबरोबर माझे साठ हजार रुपये त्याच्यावर होते, त्यांनी पाच हजार रुपये आहेत असे सांगत माझे पैसे दिले आहेत. त्या संदर्भात मी त्याची त्याच्याशी बोललो होतो, पण कुठलीही मी धमकी वा शिवीगाळी दिली नाही असे टिकू शेंडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे.
विचार करत जा का माझी अवकात काय आणि मी कोणासोबत का बोलतो हा विचार करत जा, समजलं का?
मी तुम्हाला का म्हणलो का धर्तीवर जो माणूस जन्माला त्याची अवकात काहीच नाही राहे, फक्त माणसाला घमंड राहते.
भीक भीक माग्या तुला तेवढा तांडव करून तुला भेटला का काही? त्या रेंगेबारा रेती भेटीच्या गाड्या बंद केला, माझा का कमी झाला? त्या पाया लागते
आजी माझ्या एकट्यामुळे बंद नाही झाला, तुम्ही त्या गैरसमजमधून बाहेर निघा म्हणतो.
त्या लोकांचा नाश केला ते पाप होईल तुला, पाप पाप्या.
इकडं पहा, तुम्ही काहीतरी गैरसमज करून घेता, माझा तिथे काही हात नाही आहे.
तुला पहिले आपला पहिले आपला सिस्टम पाय, दहा रुपया तो जेवण भेटे, तो जेवण करत आहे, नसं घर नसं दार नसं बायको लेकरू नसं बाप मा, तुला शरम लागायला पाहिजे का माझी जिंदगी काय आहे ना, मी का बोलतो कोणासोबत बोलतो, समजलं का?
मी नाही, मला हा सांगा, मला एक गोष्ट सांगा, माझ्या एकट्यानं ठराव मंजूर होऊ शकते का?
अबे भीक माग्या तर तू ठराव मंजूर केला त्या कैलास डोंगरवार संघाल तर कमसे कम तो त्या लोकांनी रेती नेऊन दे आपण शिवा रोज शिवा तो सरम ठेव, ती शिवा घेत लोक, समजलास का?
जी दोघांना ठराव मंजूर नाही होणार जी, तुम्ही कोण कोणत्या दुनियात जगता जी तुम्ही?
बे त्याची बद्दुआ लागेल तुला, बद्दुआ.
का
लोकांची चांगली समजलं का?
का तुम्ही बोलता टेकू भाटो?
उचलत नाही तू भिकार्या,
हम्म?
समजलास का?
काही बोलता का तुम्ही?
का काही बोलता बे बे सबूत राहिले तेव्हाच बोलतो मी.
का काही बोल मला हा सांगा, दोन माणसाच्या बोलण्यामुळे ठराव पास होते का?
हा, त्या पेपरला गेला तीन दिवस बे समजलास का? त्या कैलास
हा, आता विषय असा विषय असा आहे का आता आता लोकांना मला बदनाम केला, हा लोकांचा मामला आला.
तू आपले
अरे पण तुम्हाला ह्या गोष्टी समजायला पाहिजेत ना स्वतःला.
समज समजलास का? अबे त्या पेपरला कोण द्या, तू दे आहोत.
तर आता मला हा सांगा, मलाही कोणी दे म्हणलं असेल तेव्हाच दिलो का नाही?
हा कोण दे म्हणला बे, ते- तुला तोंड घ्या राहते ना बे. माझी रेती बंद करून माझ्या का फायदा झाला बे? डोंगरगावचा घाट होतो, रेंगेबारचा नव्हे ते. रेंगेबारचे लोक आता नेऊन राहिलं, मी आताही बंद करू शकतो, समजलास का?
ऐकून घ्या, तुमच्याबद्दल मी वाईट विचार नाही करा, तुम्ही पण माझ्याबद्दल वाईट विचार नको करा, माझी गोष्ट ऐका.
पण मी तुझ्यासारखी औकात नाही, तुझ्यासारखी नुसती भरती नाही आहे म्हणून भीक मागतो.